भावपूर्ण श्रद्धांजली. ज्ञान, शिस्त आणि संस्कारांचे महामेरू प्रीतिसुधाजी शैक्षणिक संकुलाचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी इंद्रभानजी दादा पाटील डांगे सर यांना भावपूर्ण श्रद्धांजली. दशक्रियाविधी सोमवार दिनांक सहा मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता प्रीतिसुधाजी शैक्षणिक संकुल राहता येथे होईल. सदर प्रसंगी हरिभक्तपरायण उद्धव महाराज मंडलिक नेवासेकर, श्री वरद विनायक सेवाधाम लोणी यांचे सुश्राव्य प्रवचन होईल. शोकाकुल गंगा भागीरथी स्नेहलता इंद्रभानजी डांगे, प्राचार्य ज्ञानेश इंद्रभानजी डांगे, संचालिका सौ पूनम ज्ञानेशजी डांगे तथा समस्त डांगे पाटील परिवार आणि प्रीतिसुधाजी शैक्षणिक संकुल राहता.